तुमचं नाव काय?
बापू चंदू बिशे, मी राहणार दडशिंगे, तालुका बार्शी, इकडून आलेलो आहे.
हं.
म, बार्शीमध्ये ट्रीटमेंट घेतलं होतं ब- एक दोनदा. त्यांनी मला मणक्याचा त्रास होत होता, नस दबली होती.
काय त्रास होता तुम्हाला? बरं, मग तिथं काय काय बार्शीत कुठं कुठं ट्रीटमेंट घेतली?
ते करगल डॉक्टरकडे घेतली होती.
बरं, अजून कुठं कुठं दाखवलं तिथं?
पुन्हा बारामतीकडे त्या लासुरण्याला घेतली होती.
बरं.
पुन्हा अडचणीला गेलो होतो, पण काय कुठं फरक पडला नाही. परत मला पाच सहा महिने अजून चालूच व्हायचं असं.
बरं.
मग तुमची ॲडव्हर्टाईज बघितली फेसबुकवर.
एम आर I कुठं केलता तुम्ही मग?
एम आर I मी बार्शीत केला होता.
बरं, काय सांगितलं तुम्हाला?
त्यांनी काय म्हणले, थोडी नस दबली नुसतं असं म्हणले त्यांनी. असं उघडून तुमच्यासारखं सांगितलं नाही की दोन नसा दबल्या त्या गाद्या अशी चिमकल्या, असं सांगितलं नाही त्यांनी.
बरं. बरं, ठीक आहे.
परत मी सोलापूरला गेलतो वेदना मुक्ती, तिथं बी काय फरक पडला नाही.
हां. बरं.
मग परत करळगाव डॉक्टर गेलो, तिथं बी थोडे दिवस बरं वाटलं, पण परत पाच सहा महिने अजून हे चालूच झालं.
बरं.
मग तुमची जेव्हा फेसबुकवर ॲडव्हर्टाईज बघितली तर इथं मला पहिल्या दिवशीच पन्नास टक्के बरं वाटलं होतं.
हं. हं.
मग परत आता मी शंभर टक्के बरं झालेलो आहे इथं तुमच्यापाशी.
आता आज कितवा दिवस आहे?
आज मला पाचवा दिवस आहे. दहा दिवस ट्रीटमेंट होते, पण आपण सकाळ संध्याकाळ असं पाच दिवस उरकून घेतलेले.
आणि आता एकदम ओके झालं एकदम शंभर टक्के एकदम ओके.
परफेक्ट झालं म्हणून तर चाललो ना, एकदम ओके झालं आहे सगळं. हम्म.
आता सांगितलं तेवढे व्यायाम मी दहा पंधरा प्रकार सांगितले तेवढे व्यवस्थित करायचे, शंभर टक्के होऊन जाईल, काय अडचण नाही.
हो, करतो की. हां हां, करायचे. चालतं, हां, करतो, ओके.
ओके.
हं.